आमचं ठरलंय इथपासून ते आमचं तुटले असा 5 वर्षाचा प्रवास पूर्ण करत Kolhapur LokSabha मतदारसंघातील राजकीय वातावरण हे आता 180च्या अंशामध्ये बदलल्याचं चित्र दिसून येते. गतवेळी आमचं ठरलंय म्हणत जे Satej Patil हे पक्षाच्या भूमिकेविरोधात जाऊन शिवसेनेच्या संजय मंडलिकांसाठी विजयासाठी प्रयत्न करत होते, त्याच सतेज पाटलांनी आता मंडलिकांसाठीच्या पराभवासाठी फिल्डिंग लावली आहे. तर ज्या मंडलिकांच्या विरोधात Dhananjay Mahadik उभे होते तेच महाडिक आता स्वतः मंडलिकांच्या विजयासाठी प्रयत्न करताना दिसून येणार आहेत. तर दुसऱ्या बाजूला भाजप, शिवसेना आणि काँग्रेसच्या साठमारीत हा मतदारसंघ जर का ठाकरे गटाला मिळाला तर त्यांच्यासाठी हा आश्चर्याचा धक्का असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता ही सगळी नेमकी काय गणित आहेत तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर सुरुवातीला पाहूयात की Kolhapur LokSabha मतदारसंघाची नेमकी रचना कशी येते. तर Kolhapur मतदारसंघाची रचना ही शहरी, ग्रामीण आणि अतिग्रामीण अशा तिन्ही प्रकारामध्ये विभागली गेली आहे. Kolhapur उत्तर आणि दक्षिण हे दोन शहरी मतदारसंघ आहेत, तर कागल आणि करवीर यांसारखे शहरी आणि ग्रामीण असे दोन मिक्स मतदारसंघ आहेत. तर राधानगरी आणि चंदगड यांसारख्या ग्रामीण आणि अतिग्रामीण मतदारसंघाचा सुद्धा याच Lok Sabha मतदारसंघात समावेश होतो. एकेकाळी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. उदयसिंह गायकवाड यांनी काँग्रेसच्या तिकिटावर इथूनच तब्बल 5 वेळेस विजय साकारलाय. तर 1999 नंतर मात्र सदाशिवराव मंडलिकांमुळे काँग्रेसचा बालेकिल्ला हा राष्ट्रवादीकडे सरकला. मात्र त्यावेळी 2009 मध्ये आता बैल म्हातारा झाला आहे, नवीन खोंड निवडा असं म्हणत शरद पवारांनी मंडलिकांना डावलून संभाजीराजे छत्रपतींना उमेदवारी दिली आणि मंडलिकांनी अपक्ष अर्ज भरला आणि त्यावेळेस ते निवडून सुद्धा आले. 2014 साली राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिकांनी बाजी मारली, तर 2019 मध्ये पुन्हा एकदा धनंजय महाडिकांना राष्ट्रवादीने उमेदवारी दिली. मात्र युती धर्म बाजूला ठेवत सतेज पाटलांनी जुने हिशोब चुकते करायचेत म्हणत आमचं ठरलंय असं म्हणत शिवसेनेच्या Sanjay Mandlik यांचा जाहीर प्रचार सुरू केला. निकाल लागल्यानंतर काँग्रेस आणि भाजपच्या मदतीने शिवसेनेचा इथं भगवा सुद्धा फडकला आणि आता 5 वर्षानंतर राज्याच्या राजकारणात जसे कमालीचे बदल झालेत तसेच अगदी Kolhapur च्या सुद्धा राजकारणात झालेले दिसून येते. आता या मतदारसंघात सध्याची महायुतीची परिस्थिती कशी आहे हे सांगायचं झालं तर आता Sanjay Mandlik हे शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या गटात आहेत. शिवाय राधानगरीचे विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर, Kolhapur उत्तरचे माजी आमदार राजेश क्षीरसागर तर करवीरचे माजी आमदार चंद्रदीप नरके यांनीही एकनाथ शिंदेसोबत जाणं पसंत केले. याशिवाय जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे नेते आणि कागलचे आमदार हसन मुश्रीफ, चंदगडचे आमदार राजेश पाटील हे अजितदादांसोबत गेलेत. तर याशिवाय ग्रामीण भागातील AY Patil आणि रामप्पा करिगार असेही नेते अजितदादांसोबत आहेत.
तर Dhananjay Mahadik हे भाजपचे राज्यसभेचे खासदार आहेत. सोबतच महादेवराव महाडिक, अमल महाडिक हे माजी आमदारही भाजपची ताकद म्हणून इथून ओळखले जातात. तर सत्यजित कदम, महेश शिंदे हे शहरातील आणि कागलचे समरजित सिंह घाटगे, चंदगडचे शिवाजी पाटील, संग्रामसिंह कुपेकर असे 30 ते 40 हजार मतांची ताकद असलेले ग्रामीण भागातील नेते सुद्धा सध्या भाजपकडून आहेत. तर भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांची मिळणारी रसद ही भाजपसाठी इथे महत्त्वाची ठरू शकते. आता महाविकास आघाडीच्या परिस्थितीबद्दल बोलायचं झालं तर Satej Patil यांनी मागच्या 5 वर्षांमध्ये जिल्ह्यात शिवसेनेच्या ताकदीवरच अंकुश लावत काँग्रेसची सुद्धा ताकद वाढवायला सुरुवात केली आहे. विधानसभेला करवीरमध्ये PN Patil, उत्तरमध्ये जयश्री जाधव, दक्षिणमध्ये ऋतुराज पाटील हे काँग्रेसचे आमदार निवडून आले. यासोबतच महापालिका, जिल्हा परिषद, गोकुळ दूध संघ, विधान परिषदेची स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातील आमदारकी हे Satej Patil यांनी आपल्या ताब्यात घेतली आहे. तर माजी आमदार KP Patil हे अगोदर अजितदादांसोबत गेले, मात्र नंतर त्यांनी काँग्रेस आणि सतेज पाटलांसोबत संधान साधलं. त्यामुळे आता राधानगरी मतदारसंघात सुद्धा काँग्रेसची ताकद ही वाढली आहे. याशिवाय कागलचे माजी आमदार संजय घाटगे वगळता ठाकरेंच्या शिवसेनेकडे सध्या लोकांमधून निवडून आलेला मोठा नेता नाहीये. त्यामुळे संघटनेतील नेत्यांवरच सध्या ठाकरे गटाची मदार आहे. म्हणून सध्या तरी जिल्हा प्रमुख असणाऱ्या संजय पवार यांनाच शिवसेनेचा मोठा चेहरा म्हणायला हवे. तर तिसऱ्या बाजूला शरद पवार यांच्याकडे सुद्धा मोठा चेहरा या मतदारसंघात नाहीये आणि त्यामुळेच ग्रामीण भागात त्यांची सुद्धा ताकद मर्यादित झाल्याच्या चर्चा आहेत. तर येणाऱ्या Lok Sabha निवडणुकीसाठी या मतदारसंघाचं गणित नेमकं कसं आहे याबद्दल आपण आता समजून घेऊयात. आतापर्यंत आपण जे चित्र पाहिलं त्यानुसार Satej Patil यांनी Kolhapur LokSabha मतदारसंघावर काँग्रेसचा क्लेम मजबूत असल्याचं स्पष्ट केले. तर दुसऱ्या बाजूला शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने सुद्धा आपला विजयी मतदारसंघ असल्याचं म्हणत Kolhapur सोडण्यासाठी नकार दिलाय. तर इथूनच संजय पवार उमेदवार असल्याचं सुद्धा आता सांगितलं जाते. मात्र संख्याबळ आणि ताकदीच्या जोरावर काँग्रेस हा मतदारसंघ घेण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सध्या तरी काँग्रेसकडून Satej Patil यांच्या नावाचीच चर्चा सुरू आहे. याशिवाय ठाकरे गट आणि काँग्रेस या दोन्हीकडे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी देण्याबाबत रस्सीखेच सुरू असल्याचं सुद्धा दिसून येतंय. महाराजांनी मागच्या काही दिवसांमध्ये धूमधडाक्यात साजरा केलेला अमृत महोत्सवी वाढदिवस, शिवाय मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणावेळी अंतरवाली सराटी गावात लावलेली उपस्थिती, त्यानंतर त्यांच्या सभेला आणि राष्ट्रवादी पक्षाच्या मेळाव्यासह शेतकरी संघटना आणि कारखानदार यांच्यातील संघर्ष वेळीच थेट रस्त्यावर उतरत समझोता घडवून आणण्याचा केलेला प्रयत्न यासह अन्य काही घटनांमुळे महाराज हे लोकसभेच्या मैदानात उतरतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर जुनी जखम अद्यापही विसरलेलो नाही असं म्हणत संभाजीराजे छत्रपती यांनीही निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी सुरू केली आहे.
तर महायुतीमध्ये सध्या तरी Kolhapur ची जागा ही शिंदेंच्या शिवसेनेला सुटेल आणि Sanjay Mandlik हेच पुन्हा उमेदवार असतील असं चित्र दिसून येते. अनेक प्रयत्न आणि संघर्षाने मिळवलेली Dhananjay Mahadik यांची राज्यसभेची खासदारकीची मुदत अजूनही 5 वर्ष शिल्लक आहे. त्यामुळे ते सुद्धा लगेच ही खासदारकी सोडून लोकसभेला रिस्क घेतील याची शक्यता कमी आहे. मात्र जर का भाजपने ऐनवेळी निवडणूक लढण्यास सांगितलं तरीही महाडिक यांची तयारी असल्याचं दिसून येते, कारण गेल्या वर्षभरापासूनच महाडिक यांनी या मतदारसंघातील त्यांचा संपर्क हा कमालीचा वाढवलाय. तर या मतदारसंघातील मागच्या 3 Lok Sabha निवडणुकांचा निकाल आपण पाहिला तर 2009ला झालेल्या Lok Sabha निवडणुकीत अपक्ष म्हणून सदाशिवराव मंडलिक यांना 4,28,082 इतकी मतं मिळाली होती. तर राष्ट्रवादीच्या संभाजीराजे छत्रपती यांना 3,83,282 मतं मिळाली होती. याशिवाय शिवसेनेच्या विजय देवणे यांना 1,72,822 इतकी मतं मिळाली होती. 2014च्या Lok Sabha निवडणुकीत राष्ट्रवादीच्या Dhananjay Mahadik यांना 6,07,665 इतकी मतं मिळाली होती. तर शिवसेनेच्या Sanjay Mandlik यांना 5,74,406 इतकी मतं मिळाली होती. याशिवाय 2019च्या Lok Sabha निवडणुकीत शिवसेनेच्या Sanjay Mandlik यांना 7,49,085 मतांची आघाडी मिळाली होती. तर राष्ट्रवादीच्या Dhananjay Mahadik यांना 4,78,517 इतकी मतं मिळाली होती. आता याबद्दलच्या तुमच्या असणाऱ्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.